अभिनेत्री प्राजक्ता माळी रविवारी महागावात संत गजानन शिक्षण समूहाच्या वार्षिक स्नेहसंमेलनात एक्सप्लोर 2025 साठी प्रमुख पाहुण्या. मिस्टर आणि मिस एसजीएम विजेत्यांची अंतिम फेरी प्राजक्ता माळी यांच्या उपस्थितीत होणार. आर चॅनलवरून कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण. महागाव इथं संत गजानन महाराज शिक्षण समूहाच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या एक्सप्लोर 2025 या कार्यक्रमासाठी मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री प्राजक्ता माळी रविवारी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित राहणार आहेत. या विशेष कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. संस्था अध्यक्ष ॲडव्होकेट अण्णासाहेब चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडणार असून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी एक्सप्लोर 2025 अंतर्गत विविध कौशल्य चाचण्या घेतल्या जात आहेत. यामधून मिस्टर आणि मिस एसजीएम विजेत्यांची निवड केली जाणार असून विजेत्यांना पर्यावरणपूरक ई बाईक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या स्पर्धेची अंतिम फेरी प्राजक्ता माळी यांच्या निरीक्षणाखाली पार पडणार आहे. त्यानंतर त्या विद्यार्थ्यांशी संवाद साधणार असून त्यांच्या अनुभवांबद्दल मनोगत व्यक्त करणार आहेत. हा कार्यक्रम फक्त शिक्षण समूहातील विद्यार्थी आणि निमंत्रितांसाठी खुला असणार आहे. विद्यार्थ्यांची मोठी उपस्थिती लक्षात घेता गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यातील 1 लाखांहून अधिक घरात असणाऱ्या आर चॅनलवर कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण करण्यात येणार आहे. याशिवाय भव्य आणि आकर्षक सेट उभारणी करण्यात आली असून कार्यक्रमानंतर डीजे नाईटचेही आयोजन करण्यात आलंय. यात विद्यार्थ्यांचा जल्लोष आणि उत्साह अनुभवास मिळणार आहे.
नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता माळी. एसजीएम स्टुडंट्स, मी तुम्हा सगळ्यांना भेटायला येते एसजीएम एक्सप्लोर 2025 या कार्यक्रमासाठी 2 मार्च रोजी रविवारी संत गजानन महाराज शिक्षण समूह, महागाव, गडहिंग्लज, कोल्हापूर येथे. भेटूया 2 मार्चला. All the best.